रडत रडत काम करायचं नाही, मनापासून काम केलं पाहिजे. आणि कामातच देव असतो, हे मी नाही संतांनी सांगितलेले. कामामध्ये काम तुम्ही म्हणा राम राम, कामात देव आहे, दगडात देव नाही. काम तुमचं काम तुम्ही मनापासून करा. आज महिला मंडळ बी बऱ्याच मोठ्या संख्येने आहे. मनापासून केलं ना तर जास्त मसाला तेल नसलं तरी जेवण भाजी चांगलं लागतं. काय मनापासून चांगलं लागतं. राहिलं कधी पण जेव्हा त्रास असेल तेव्हाच आनंद तुम्हाला पुढचा घेता येतो. म्हणून त्रासाला घाबरायचं नाही. माझ्या गावच्या लोकांनी सलग पंचवीस वर्ष मला त्या ग्रामपंचायतमध्ये काम करायची संधी दिली. पाच वेळी निवडून दिलं. आणि त्या पंचवीस वर्षात माझ्या काही लक्षात आल्या काही गोष्टी, त्याच्यातल्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं आणि दुसरं, देशावर कर्ज वाढू राहिलं. आणि याच्यावर कोणी लक्ष देत नाही. बरं, नक्की स्वातंत्र्य मिळून आपल्याला फायदा काय झाला म्हणून? जर आयुष्य कमी होऊ राहिलं आणि कर्ज वाढू राहिलं आपलं, मग फायदा काय झाला? आता कोणी म्हणा माझ्यावर कर्ज नाही, माझ्यावर एकट्यावर, पण जनरली देशावर झालं म्हणजे ते आपल्यावरच झालं असेल. त्याच्यात सरपंचाने काय केलं पाहिजे? माझा विषय सरपंचापुरता आहे. आमदारांनी काय केलं पाहिजे आपण सांगण्याला एवढे मोठे नाही, आपल्याला काय घेणं नाही त्यांचं, त्यांचं ते पाहतील. सरपंच काय करू शकतो? तर गावातल्या गावात काय पाच सात गोष्टी जरी सरपंचाने केल्या तरी मला असं वाटतं देशाला फायदा होऊ शकतो आणि माणूस शंभर वर्ष जगू शकतो. त्याला लई पैसा लागत नाही, लई कोणाची साथ बी लागत नाही. काय करायचं? पहिलं काम आहे गाव स्वच्छ म्हणतो मी, नुसतं पाणी नाही द्यायचं. दुसरं काम आहे गावात भरपूर झाडं लावायचं, फळाचे लावायचे, फळाचे. तिसरं काम आहे गाव स्वच्छ ठेवायचं, स्वच्छ, साफसफाई, गटार झाडून झुडून. चौथं काम आहे मुलांचं शिक्षण चांगलं करायचं.
त्यांना संस्कार द्यायचे. पाचवं काम आहे, शक्यतो बाहेरचं खायचं नाही, गावातलं घरचं खायचं. सहावं काम आहे, म्हाताऱ्या लोकांना जीव लावायचा, वय वयस्कर लोकांना गावातल्या. अजून एक काम सांगतो सातवं, ते जरा अवघड आहे, कोणी करीत नाही, जाऊ दे मग सहाच बस झाले, नको ते सांगणंच नको.
नको नको, सांगा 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 सांगा.
नाही ते फार अवघड आहे,
तरी पण सांगा सांगा, ऐकतो.
दुसऱ्यावर जळायचं नाही. बघा जमतं का? हा साहेब, आयुष्य कमी व्हायला हे पण एक कारण आहे. कशासाठी जळायचं दुसऱ्यावर? आपल्याला आपल्याला मोठं व्हायचं वा म्हणा नाही, आपल्याला काय कमवायचं कमवा म्हणा नाही. तुम्हाला महाराजांनी सांगितलं जोडून या धन उत्तम या, त्याला कळलंय त्याला आयुष्यात प्रॉब्लेम यायचा. इसवी सन सोळाशे मध्ये शौचालय बांधले. अहो चमत्कार आहे हा. पाय शपथ अंगाला काटा येतो. सोळाशे मध्ये शौचालय बांधले महाराजांनी गडावर. साहेब माझं थोबड धड नाही, जसं तुम्ही म्हणले ना तुमचं टीका, तसं माझं बी थोबड धड नाही. मी काय करू? हे जग जे पुढे चाललं नाही, रशिया, अमेरिका, जपान एवढं आपल्या लय पुढे चाललं, लय पुढे चाललं. इसवी सन सोळाशे मध्ये नीट आहे, ज्यावेळेस महाराजांनी शौचालय बांधलं है ना, प्रतापगडावर बांधलं, त्यावेळेस अमेरिकेमध्ये हे ट्रम्प, दुसरं कोण तो बायडन, यांचे पंजे असतील नाही ना, आजचे पंजे असतील ना यांचे, हे पण असतील तेव्हा सोळाशे मध्ये आपण पंजे ते आराम करून दगड बघित नसते तेव्हा. एवढा आमचा राजा पुढे गेलेला होता, एवढं बुद्धिमान, एवढा विकास, पण आमच्यापर्यंत ते पोहोचलं नाही. मग का नाही पोहोचलं? मग आता ते दोष काढत बसण्याला काही अर्थ नाही. हा असा तो तसा, यांना असं गेले हे म्हणण्याने आपलं आयुष्य वायाला घालणं आहे. आपण काय करायचं ते ठरवा. मागचा चुकीचा होता, मधला चुकीचा होता, अमुक जातीचा चुकीचा आहे, धमुक जातीचा चुकीचा आहे, हे करण्यात मजा नाही. आपण काहीतरी चांगलं करायचं बस. ज्या पद्धतीने ही संस्था काम करते तालुक्यामध्ये, आपण आपलं करायचं. कोण कसं आहे, कोण काय करतं तिकडे लक्ष नाही देता आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण करायचं. आणि तेच माझं सरपंचाला सांगणं आहे, आपण आपल्या गावात करा. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपली आपण करा सोडवणूक, दुसऱ्याच्या भरोश्यावर बसायचं ना. तुम्ही कोणत्याही डॉक्टरला विचारा, सगळ्यात आजार कशाने होते? पाण्यात. आणि हे पाणी तुमच्या गावाचे खराब नाही झालं, सगळ्या राज्याचे खराब झालं. ड्रेनेज सोडले, कारखाने सोडले, शौचालयाचे सोडलं. तुम्ही पाहिलं त्या दिवशी सांगलीला किती मासे मेले. म्हणजे कृष्णेचं पाणी पण खराब झालं, तुमच्या आमच्याकडून चांगलं नाही. मग आता तो तिकडे डोकं लावल्यापेक्षा माझ्या गावापुरतं मी चांगलं करून देईन पाणी, हा इलाज सोपा आहे मला असं वाटतं. कृष्णा नदी आपण स्वच्छ करू शकतो का? ते सरपंचाची कुवत आहे का? नाही, पण गावाला स्वच्छ प्यायचं देऊ शकतो. दुसरं, झाडं भरपूर लावा, झाडाशिवाय पर्याय नाही. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वरते. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी तेव्हा सांगितलं, चारशे वर्षापूर्वी झाडं लावायला सांगितलं. नियोजन केलं ना मग होतो. तुम्ही चमत्कार पहा, गडावर पाणी आणि गडाच्या पायथ्याला पाणी नाही. म्हणजे काहीतरी आपलं नियोजन चुकतं, काहीतरी अभ्यास कमी पडतो आपला. झाडं लावा, फळाचे लावा, फळाचे. एका माणसाला कमीत कमी चार पाच झाडं रोज ऑक्सिजन घ्यायला पाहिजे. चार पाच एका माणसाला. तुमच्या गावची लोकसंख्या पाच हजार असेल तर गावात झाडं किती पाहिजे? पंचवीस हजार. मोजून पहा घरी गेल्यावर. हे कोरोना आलता ना, कोरोना आजार नव्हता. मी आज काही सांगतो, पहिल्यापासून सांगतो, कोरोना म्हणजे ऑक्सिजन कमी पडत होता जागोजागी. पाण्यात कसे भोवरा तयार होतो, त्या भोवऱ्यात माणूस गेलं की गेलं, तसे ऑक्सिजनचे भोवरे तिथं काही लोकांना ऑक्सिजन नाही मिळालं की ते गेलं.
तुम्ही एखाद्या यात्रेच्या ठिकाणी जा, तिथे तुमचा मोबाईल लागत नाही, रेंज पकडत नाही, कारण टावर एक मोबाईल नाही, आहे का नाही? तुम्ही काय म्हणता, मी बाजूला होऊन बोलतो, बाजूला तुम्हाला रेंज आली म्हणजे संपलं. सावित्रीनं सत्यवानाला टावर पाशी नेलं होतं, वडाच्या झाडाखाली नेलं का? ते टावर आहे वड, ती काय जादू होती का? नाही. म्हणून झाडं लावा, फळाचे लावा, फळाचे फळाचे झाडं लाईत नाही लोक, लय जीवन करते. आणि काहून नाही लाईत माहितीये का? पोरं खाते म्हणून. काय हलकट लोक झाले. आता पोरानं खाल्ले खाऊ द्या ना, तुमच्या काय बापाची बिघडलं मला कळत नाही. तुम्ही कुठेही पहा, पाम लावते, अशोका लावते, ते गुलमोहर लावते. मग पामच्या ऐवजी नारळ लावा, जांभूळ लावा, सीताफळ लावा, पेरू लावा, पेरू लावा. नाही, पोरं खाते म्हणून फळाची झाडं लावत नाही. आज आपले माणसं झाले. मी एका गावात म्हणलं होतं तिकडे, एवढा जर तुम्हाला पोरांचा राग आहे लेकराचा, मग त्या भानगडीतच कशाला गेले, काय करता नाही त्याच्या बाजूला गेलं का पोरगा नाही गेला? अरे आपल्या लेकरानं रस्त्याला फळं तोडून खाल्ले, तुम्हाला राग यायचं काय कारण नाही, खाऊ द्या ना. खर्च सरकारचा, मग आपल्या पोरांना फळं खाल्ली, तुम्ही गड काय त्याच्यात मला कळत नाही. किती आणि एवढे झाडं लावले म्हणून पंचवीस लाखाचा पुरस्कार. म्हणून या समाजाला हे समजून सांगणं गरजेचं आहे. आमच्या सरपंचाला काय होतं, लोक निवडून देते पण काम करते वेळेस प्रॉब्लेम निर्माण, आणि सरपंच घाबरतो, मी जास्त कडक झालो तर लोक मला पुढच्या वेळेस निवडून द्यायचे नाही. ही त्याच्या मनातली भीती. माझं म्हणणं आहे, कशाला पुढच्या वेळेसची वाट पाहतो, आत्ता करून टाक ना. हे जे आमदार खासदार आहे ना, यांचं बी तोच प्रॉब्लेम आहे. आपल्यापेक्षा त्याला आपली जास्त आहे, पण काही निर्णय घ्यायला जाऊ तर आपल्याला काढून टाकते. मग त्या अडचणीत येते भाऊ साहेब, धरावतं दिसत तर सोडावतं पळत. तुम्ही विचार करा, ओबीसीला धक्का लावणार नाही आणि मराठ्याला दिल्याशिवाय राहणार नाही. हे काय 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 म्हणजे आपण समजून घ्यायला अडचणीत आहे.
ही किती साधी गोष्ट आहे ना. आणि मग काय करायचं? म्हणून सरपंचानं माझ्या गाडीवर एकच वाक्य लिहिले, सरपंच रडायचं नाही लढायचं. रडणारा सरपंच मला आवडत नाही. सरपंच कसं पाहिजे महाराजाचा. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्यात जर तुलना करायची करू नये, पण थोडं श्रेष्ठ कोण, तर कुणी म्हणून तुकाराम महाराज, बरोबर आहे. पण तुम्हाला एक प्रश्न विचारतो, औरंगजेबानं आग्र्याला छत्रपतीच्या ऐवजी तुकाराम महाराजाला अटक केली असती, तुकाराम महाराज सुटून आले असते. हे इटालियन इटालियन त्याला छत्रपती लागतो. कळलं का नाही? त्याला छत्रपतीच लागतो. त्या गटारामधलं घाण खायला मलेरिया डेंग्यूचा डास तीन किलोमीटर येतो. तर तिला कळतं, तुम्ही मलेरियाच्या डॉक्टरला विचारा, तीन किलोमीटरवर कळतं त्याला का आपलं खाणं कुठे आहे. तिथून येतं ते तुमच्या दारी गटारात खायला, आणि ते घाण घाण खाईल आणि निघून जाईल का? जाताना एक गुलाबजामुन बी खाईल ना, आणि त्याने काही एकदा गुलाबजामुन खाल्ला,
गुलाबजाम आवडले.
काम झाला. हा दोष त्याचा आहे का? आपण दारात घाण ठेवली ना. काय काही गावाला काय करते साहेब, वरती गटार वाहतो का, मध्ये मध्ये दगड लावतो. इतका मूर्खपणा कसं काय मला कळत नाही. हे मानवाच्या हिताचं नाही ना. हे आपण शंभर वर्ष का जगा नाही याचे एक कारण नाही ना. मुलांचं शिक्षण, पोरं शिकत नाही आणि पोरीला शिकून देत नाही, मुलं शिकत नाही मुलीला शिकून देत नाही. आई म्हणते कुठं पाठवीला, आठवीला बस झालं, तुला काय साहेब व्हायचं का, ये घर काढून घेते. चूक आहे. ते महिला मंडळ आहे, माझे हात जोडून विनंती आहे, महिला पोरीला शिकून घ्या.
काल आपल्या एका पोरीने जागतिक पारितोषिक घेतलंय खाद्यपदार्थ. तुमच्या मनात जी भीती आहे ना, तुम्हाला परखड सांगू का की बा पोरीला कसं पाठव, शाळेत पाठवायचं आहे तुम्हाला, भीती कशाची? गुरुजी आहे तिथे. दोनशे रुपये रोजानं तुमची पोरगी जाईल ना रोजानं ऑफिसात, तीच पोरगी जाईल का नाही? मग तेव्हा काय तिला दोन दोन पोलीस राहते का सगळं? आजच शाळेत पाठवा ना. उलट त्यावेळेस ती मजबूर आहे, म्हणून मुलीला शिकू द्या, मुलाला शिकू द्या. आणि तुम्ही त्यांच्याशी बोला, मोकळं बोला, त्यांना संस्कार द्या, विचार द्या. पोरं वाईटच असते असं नाही. बाहेरचं खायचं नाही. मिरची पावडर कशाला आणायचं बाजारातून? धने पावडर बाजारातून काय आणायचं? हे सगळं भेसळ आहे. तेलात भेसळ, दुधात भेसळ, हळद पावडर कशाला आणायचं? ते आपल्या घरचं घरी खा ना, हळकून फोडा ना. मसाल्यामध्ये घोड्याची लीद घालून येते, खायची तर खा, घोड्याची लीद. हे बघा, तीस रुपयानं दूध नेते आपलं, बरोबर आहे, चाळीस रुपयानं नेत असत, आणून काय भावाने किती साठ ना. मग ते काही याच्यात टाकून देते का चांगल्या गोष्टी? तुमच्याकडून नेलेल्या दुधात काही चांगलं टाकून देते का? नाही, चांगलं काढून देते. आणि साठ ला आणून किती? आणि आम्ही गावातल्या गावात दूध घेत नाही. ते शहरचे लोक भिकारी त्याला खाऊन देते, आपण कसं खायचं? समाजासाठी. म्हणून बाहेरचं खायचं. तेल तेल एवढं भेसळ आहे सध्या, तुम्हाला कितीतरी कारखाने सांगत नाही, तिथं जे तेलाचा डबा भरतो आतमध्ये कोणतंच धान्य नाही, सूर्यफूल नाही, सोयाबीन नाही, खोबरं नाही, शेंगदाण नाही, करडी नाही, डबा भरतो. कसा माणूस शंभर वर्ष जगत, हे सत्य आहे. पण आपण त्यांचं काही करू शकत नाही, आपण आपलं नीट करायचं. एक लक्षात ठेवा माझ्या बोलण्याचा जोर.
त्यांचं आपण काही करू शकत नाही. भीतीला डोकं आणल्यानं आपलं डोकं फुटल. म्हाताऱ्याला जीव लावायचा. गावातले म्हातारे कोणाचे असू, कोणत्या जातीचे असू, वयस्कर माणसाला विचारा, बाबा जेवले का, एवढं मी विचारलं तर म्हातारा खुश. चोवीस तास दुसरं पाणी जायकवाडी धरणातून आणले, ते तिसऱ्या मजल्यावर जातं. एवढं प्रेशर आहे, पंचायतचं प्रेशर आहे. हा, तिसऱ्या मजल्यावर बाईनं खाली नाही यायचं, पाण्याने वर जायचं. तिसरं पाणी नळाला वीस लिटरचा जार एका घराला येईल. वीस लिटरचा जार केवढ्याला येतो? वीस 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 पंधरा पंधरा भरा पंधरा महिन्याचे साडेचारशे, महिन्याचे साडेचारशे आणि वर्षाचे किती झाले? हा, पाच हजार. मी घेतले किती? ध्यानात येऊ राहिले का गणित? म्हणजे एका जारच्या पाण्यात द्यायचे पैसे भेटले. आणि चौथं पाणी माझ्या इथे रोज सकाळी पहाटे पाच ते आठ आंघोळीला गरम पाणी येतं नळाला. बाईनं चुलीवर तापवायचं नाही. नवरा म्हणला मला आंघोळ करायची, नवरा म्हणला मला आंघोळ करायची, बाई त्या नळाकडे तोंड करते, तो नळ आणि तू करते तर कर, तसंच मर. आमदार खासदाराकडे जाताना समाज मंदिर मागायचं. तुम्ही जाऊन खासदाराला आमदाराला ट्रॅक्टर मागितला का? त्यांना निधी कुठेतरी खर्चायचा आहे, तुम्ही मागणी करा ट्रॅक्टरची, कुठे पैसे लागते? हे समाज मंदिर पोळ्याचं वेगळं, साळ्याचं वेगळं, खालच्या आळीचं वेगळं, वरच्या आळीचं वेगळं, तर त्याला झक मारायला. मग विकास कसा होईल? शंभर टक्के त्याच्या. माझ्या गावामध्ये अडतीस म्हाताऱ्याला रोज जेवण दिलं जातं ग्रामपंचायत रोज. जे गरीब आहे, निराधार आहे, ज्यांना कोणी नाही, दोन महिला कामाला ठेवल्या, असे भाकरी मागून आणायचे नाही. किचन बनवले, तिथं फ्रीज, गॅस, भांडे बिंडे सगळं घेऊन दिलं. दोन महिला कामाला आहे, एका किराणा दुकानमध्ये खातं लावून दिलं. एक भाजीपालावाला आणून टाकतो, त्या दोन महिला टायमाला येऊन स्वयंपाक करतात, त्या म्हाताऱ्याला जेव घालतो. म्हातारे खुश, गालवर आले, टेन्शन नाही राहिलं काही त्यांना. गावातल्या गावात आहे, अनाथ आश्रम मध्ये काय टाकायचं म्हातारे, लाज वाटली पाहिजे आपल्याला. शिवरात्रीच्या दिवशी कोणतं झाड आवडतं माय सांगा? बेलाचं. हे तुम्हाला कोणातरी हरामखोरांनी सांगितलं, बरोबर? पण त्या भडव्यानं काय केलं, नुसतं एवढंच सांगितलं, महादेवाला बेल आवडतो, जा आणा, तुम्ही पुरं झाड ओरबडून आणा. त्यानं जर सांगितलं असतं तर महादेवाला बेल आवडतो, शिवरात्रीच्या दिवशी एक लावा, किती बेल झाले? तुम्ही उलट केलं, हायते ओरबडून आणलं. हा दोष समाजाचा आहे का? सांगणाऱ्याचा. आपल्या देशात उलट होऊ राहिलं ना, ते सांगणारे हरामखोर आहे. म्हणून साहेब तुम्हाला विनंती आहे, चांगलं सांगा. नाही ना, चांगलं सांगा, आपलं चांगलं होईल, त्यांचं चांगलं होईल. चुकीचं सांगतो मग चुकीचं समाज तिकडेच जातो. ते कीर्तनकार काय म्हणते, तुम्हाला वैकुंठाचा मार्ग सांगतो, वैकुंठाला घेऊन जायचं, स्वर्गात घेऊन जायचं. कशाला? तू कधी गेला का? तू कधी पाहिलं का? आम्हाला कुठून येतो? आम्हाला वैकुंठात न्यायच्या भानगडीत पडू नका. आमच्या गावचं वैकुंठ कसं करता येईल याचं मार्ग. तिकडं कुठून येतं आम्हाला तर पडायला कुठल्या गोष्टी केल्या, सगळ्या लढाया आमुषाला डावपेच. साधी गोष्ट आहे का साहेब, अफजल खानाच्या घरात घुसून मारायचं मजा आहे का? अफजल खान काय साधं वाटलं काय, मांजरीची बुल्ली आहे का? सात फुटाचा माणूस एवढा मोठा झाला आणि ते तिथून आला होता तर काहीतरी त्याच्यात असेल का नाही? तुम्ही चांगला विचार करा, अफजल खान ही काही साधी गोष्ट नसेल, रावणाचा भाऊच.
मी अफजल खानाचं कौतुक केलं, काही लोकांना राग येईल. राहायचं ना, तो साधा असा आहे, तो तिथून आला तर त्याच्या अंगात अनेक ताकद असेल, युक्ती असेल, शक्ती असेल, पण त्याला दोन मिनिटात चारिचित केलं तर आमचा राजा कसा असेल? नाही, आमचा राजा कसा असेल? मग सरपंच असं पाहिजे. सरपंचांना कोणाचंच ऐकू नये. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार डोक्यात घ्यायची काहीच लागत नाही तुम्हाला. हे जी आर फी आर हे फाडून टाका, महाराजाची नीती वापरा सगळं. मी तेच केलं. दौंडी द्यायला अठरा लाऊडस्पीकर किती दर सगळ्या गावात स्पष्ट. ग्रामपंचायत मधून काही सांगितलं का एका मिनिटात घरोघर कळत. काय दौंडी दिली? उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, महिलाला विनंती आहे, ग्रामपंचायतीने वडाचे रोप आणले, घेऊन जा, वडाची पूजा करा. त्या सावित्रीने मी सांगितलं ना, वडाखाली आणला तर नवरा जिवंत झाला. वट सावित्री पौर्णिमेला वडाची पूजा करणं लय पुण्याचं काम आहे. तुम्हाला नाही सांगू राहिलो, दोन्ही सांगितलंय. काय सांगितलं? वट सावित्री पौर्णिमेला वडाची पूजा करणं लय पुण्याचं काम आहे, पण आपल्या आपले वड पूजा, दुसऱ्याचे वड पूजा. आमचा वड द्या, आमचा वड द्या. लगेच सत्तर वड एक घंट्यात बाप. बाकीचे बाय म्हणजे आमचे वड, तुमचे वड मला काय माहिती, आमचे वड आमचे. आमच्या तिकडे मराठवाड्यामध्ये रस्त्याच्या कडेला असे कुत्रे बसते, दोन पाय पुढं करून रस्त्याच्या कडेला असे काहीतरी मिटिंग चालते त्यांची, दोन दोन तीन तीन कुत्रे. इकडे आहे का नाही मला माहित नाही. आणि गाडी आली त्या गाडीच्या मागे पळते, अर्धा अर्धा किलोमीटर पळते. मला सांगा, त्या कुत्र्याला काही शाहू पुरस्कार असतो का? दोन पैसे मिळते का? नाही. मग का पळते ही कुत्री? मी लय विचार केला, ही कुत्री काऊन पळती, काऊन पळती, मला काय उत्तर सापडलं अजून तरी नाही सापडलं. पण मला दुसरीच गोष्ट लक्षात आली. काय लक्षात आली सांगू? किती कुत्रे गाडीच्या मागं पळाले म्हणून गाडीवाल्यांना कधी गाडी उभा करून कुत्र्याला विचारलं का तुमचा काही प्रॉब्लेम आहे?
त्यांना विचारायचं. आणि असे कुत्रे जर गावात असते ती गाडीच्या मागे लागली, ती काय लागली त्याला नाही, ती पळते पळते दमते जाऊन बसते. तुम्ही तुमचं आयुष्य त्यांच्यासाठी बर्बाद करायचं नाही.